Welcome to philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत nitishtakam. ठीक आहे, जेही स्टुडंटनी फिलॉसॉफी हा जो मेजर सब्जेक्ट घेतलेला आहे त्यामध्ये IKS हा जो सब्जेक्ट आहे हा त्यांना कंपल्सरी असणार आहे. आता IKS म्हणजे काय, तर इंडियन नॉलेज सिस्टीम. आता हे जे इंडियन नॉलेज सिस्टीममध्ये तुम्हाला भर्तृहरी नीतिशतकममधील जे तिथे नीतिशतकममध्ये कुठल्या गोष्टी ते सांगितलेल्या आहेत, तर आपल्याला चार टॉपिक दिलेले असणार आहे. त्या चार टॉपिकमधले हा आपला फर्स्ट व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये आज आपण बघणार आहोत अज्ञपद्धती. अज्ञपद्धती याला दुसरं नाव दिलेलं आहे, सॉरी इथे दिलेलं आहे मुर्ख पद्धती. आता बघा मूर्ख किती प्रकारचे असतात हे इथे आपल्याला बघायचं असणार आहे. आणि हे जे व्हिडिओ असणार आहे चार टॉपिकमध्ये येणार आहे फ्रेंड्स. त्यामधील हा जो फर्स्ट व्हिडिओ आहे, सेकंड व्हिडिओ मला असं वाटतं मी अपलोड केलेला दुर्जन पद्धतीचा. ठीक आहे, नंतर सुजन पद्धती आणि एक आहे विद्या पद्धती. हे अशा आपल्या चार पॉईंट इथे आपल्याला बघायचं असणार आहे पेपरच्या अनुषंगाने. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया, ज्याचं नाव असणार आहे अज्ञपद्धती किंवा मुर्ख पद्धती. दोन्ही नाव तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. आता बघा अज्ञ पद्धतीचा जर किंवा मूर्ख पद्धतीचा जर सारांश रूपामध्ये जसं बघितलं तर हे जो nitishtakam आहे फ्रेंड्स हा संस्कृतमधून आलेला असणार आहे. संस्कृतचा टॉपिक आहे, पण आपल्याला फिलॉसॉफी आणि संस्कृत हे दोन्ही पण काय असणार आहे, मिसमॅच असते. काही ज्या गोष्टी संस्कृतमधून फिलॉसॉफीमध्ये आलेल्या असणार आहे आणि म्हणूनच त्याच गोष्टी इथे आपल्याला शिकावं लागणार आहे. ठीक आहे, आता ते म्हणतात की मूर्ख पद्धती अज्ञ पद्धती हे जे श्लोकामध्ये 10 श्लोक सांगितलेले असणार आहे त्यामध्ये भर्तृहरी नीतिशतकमनी याच्यामध्ये जे सांगितलं मूर्ख म्हणजे काय, ते मूर्ख म्हणजे काय, तर आपण म्हणतो की अर्ध्या हडकुंडात पिवळे झालेले लोक. आता अर्ध्या हडकुंडात पिवळे झालेले लोक म्हणजे काय, की त्याला कुठल्याच गोष्टी मिळत नाही, पण एखादा पटकन मिळून गेलं तर त्याचं काय असतं, डोक्याचा जो लेवल असते, जो आपण म्हणतो की जो टॉप लेवल जो खाली असते तो काय करते, तो हाय होऊन जाते. म्हणजे तो कोणाला पण इथे काय करते वाव देत नाही. म्हणजे म्हणतात ना आपण हवेमध्ये काय देणार आहे, हवेमध्ये तो काय लाता मारत म्हणजे राहते. आता लाता मारणं म्हणजे तो हवेला लाता मारत नाही, एअरला कोणी लाता नाही मारू शकत, पण एक म्हण आहे तर म्हणजे अर्धा हडकुंडात पिवळे झालेल्या लोकांचं हे काय आहे, एक विचार आहे. म्हणजे त्याला कुठली गोष्ट मिळाली नाही पण एकदम जर सडनली जर भेटून गेली तर आपण त्याला काय म्हणतो, अरे अर्धा हडकुंडात पिवळा झालेला, पहिले खायची लत नव्हती, गत नव्हती, आणि आता तो काय करत आहे, कारनी फिरत आहे किंवा त्याला आयतं भेटलेलं आहे म्हणून तो काय करत आहे, अर्धा हडकुंडात पिवळा झालेला म्हणून आता आपल्याला ओळखत नाही, असं आपण म्हणतो. साहजिकच आहे, म्हण आहे तर कुठेही लागू शकते. ठीक आहे, आणि म्हणूनच मूर्ख पद्धतीमध्ये ही जी म्हण आहे अर्ध्या हरकुंडात पिवळं झालेल्या व्यक्तीची इथे आपल्याला वर्णन दिसत आहे. ठीक आहे, आलं लक्षामध्ये. आता मूर्ख कोणाचेही कदाही ऐकत नाही. कारण आताच मी म्हटलं वाऱ्यावरती तो काय करतो, लाथा मारत चालतो. त्याला असं वाटते की जमिनीवर न राहता आपण आकाशामध्ये उडत आहे. म्हणजे तो चांगला आहे की वाईट आहे हे त्याला कळत नाही. कळत असून सुद्धा तो काय करतो, स्वतःच्याच डोक्याचा इथे काय तो उपयोग करतो जे त्याला राहत नाही. आणि म्हणूनच मूर्ख हा कधी कोणाचं ऐकत नाही, चांगलं आहे का वाईट आहे हे काही बघत नाही, डायरेक्ट आपल्याच मनाचं करत असतो. त्याचे मन आणि बुद्धी संकुचित असते, कारण त्याला माहीत असते की चांगलं आहे काय वाईट आहे. कारण आम्हाला जो मेहनत करून राहते फ्रेंड्स, तर त्याला कळते की मी माझा पैसा किंवा माझं जेही व्यक्तिमत्व आहे हे मी घडवलेलं आहे, माझ्या मेहनतीनं घडवलेलं आहे, की मला कोणाचं एकही रुपया न मिळता मी माझ्या मेहनतीनं इथं केलेलं असणार आहे. तर त्याचं मन, त्याची बुद्धी ही काय असते, संकुचित नसते. त्याचं काय असते, तो विवेकी असते, कारण ते त्याला आयतं मिळालेलं नसते. पण ज्याला आयतं मिळालेलं असते त्यांची मन आणि बुद्धी, अरे मला फुकटाचं मिळालेलं असणार आहे तर माझा कोणी हिसकावून तर घेणार नाही, हे त्याच्या मनामध्ये काय असते, उपजत असते. त्याचे जे बीज आहे त्याच्या मनामध्ये ते म्हणजे आपण म्हणून की झाडासारखं अंकुरित होत असते. आणि तो स्वतःला शहाणा समजत असल्याने त्याचे समजूत काढणे अतिशय कठीण काम आहे. कारण बघा, चांगल्या व्यक्तीला सांगणं, ज्याला जो एकदम आपण म्हणून की जो शून्यातून वर आलेला आहे त्याला सांगणं, आणि जो एकदम शून्याच्याही पलीकडे जो गेलेला असणारा टॉप लेवलमध्ये पोहोचत त्याला कुठलंही काम सांगणं हे काय असं मूर्खपणाचे लक्षण असणार आहे. ठीक आहे. आणि म्हणूनच त्याला जे काम सांगतं ते कठीण काम आहे. आणि खुद ब्रह्मदेवही म्हणजे ब्रह्मदेवही आला तरी त्याची समजूत काढू शकत नाही. म्हणजे देवही आला इथे तरी मूर्ख व्यक्तीचं इथे समजूत काढणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मग सामान्य लोकांची काय कथा, मग आपण तर माणूसच आहोत. जेव्हा ब्रह्मदेवच त्याला मूर्ख व्यक्तीला समजावू शकत नाही, कारण जो अर्ध्या हळकुंडात पिवळा झालेला आहे, कारण त्याला माहिती आहे कारण मी मेहनतीनं केलेलं नाही आहे, मला आयतं उयतं भेटलेलं आहे. अशा व्यक्तीला सांगणं कठीण काम आहे. ब्रह्मदेवही आला तरी त्याला ते सांगू शकत नाही. मग आपण तर काय आहो, हाड्या मासाचे माणसं आहोत. ठीक आहे. आता ते म्हणतात की मगराच्या दाढेतून रत्न काढणे, सापाला डोक्यावर ठेवणे व वाळूतून तेल काढणे किंवा सशाचे शिंग सापडणे यासारख्या असंभव गोष्टी एक वेळ संभव होईल, पण वेळ येऊन पेड गावाला जाणाऱ्या मूर्खाला कळणे कठीण असते. म्हणजे बघा, ते म्हणतात की एकदाच तुम्ही हेच काम करू शकतात की मगराच्या दाढेतून म्हणजे त्याच्या तोंडातून तुम्ही रत्न काढू शकता, हे काम करू शकता. वाळूतून तुम्ही काय करू शकता, तेल काढू शकता. म्हणजे तुम्ही अथक परिश्रम केल्याच्या नंतर तुम्हाला कधी ना कधी सक्सेस मिळू शकते. सापाला डोक्यावर ठेवणे म्हणजे तुम्ही सापाला डोक्यावर ठेवू नाही शकणार आहे. म्हणजे जे कठीण काम आहे असे हे जे जे दिलेलं आहे हे तुम्ही करू शकता. याला आपण म्हणू की हे उदाहरण दिलेलं आहे त्यांनी की मगराच्या दाढेतून रत्न काढणे, सापाला डोक्यावर ठेवणे, वाळूतून तेल काढणे आणि सशाचे शिंग मोजणे. एक सशाला तुम्हाला माहिती आहे शिंग नसते, पण तुम्ही तेही करू शकता. पण जर तुम्हाला मूर्ख व्यक्ती भेटलेला आहे आणि त्याला तुम्ही जर सांगून राहिलेला आहे बेटा तू अशी गोष्ट कर, ते तुम्ही कदा पण करू शकत नाही. म्हणजे त्याला तो म्हणतात ना तुला आपण म्हणतो नी झोपलेल्या व्यक्तीला आपण उठवू शकतो, पण झोप घेणाऱ्या, झोप आपण म्हणतो ना, काय आहे ते, झोप घेणाऱ्या जो गाढ झोपेत आहे त्याला तुम्ही एखाद्याचं हलवून उठवू शकता, पण जो झोपेचं सोंग घेत आहे त्या व्यक्तीला तुम्ही कधी पण उठवू शकत नाही. का बरं? तो सोंग घेत आहे, त्याला माहिती आहे का मला उठून राहिला, मला काम सांगणार आहे. पण झोपेतल्या व्यक्तीला तुम्ही पटकन उठवा आणि तो पटकन उठून जाईल, कारण तो झोपलेला व्यक्ती असणार आहे. ठीक आहे, म्हणून हे जे म्हणतात नाही, येड घेऊन पेडगावाला जाणे, हे अशा व्यक्तीला, मूर्ख व्यक्तीला हे इथे सांगणे काय असणार आहे, कठीण आहे. म्हणजे बघा, नॉर्मलशीच गोष्ट आहे, तुम्ही हे रोजच्या रोज गोष्टी ऐकत असतात, म्हणून हे जे मूर्ख पद्धती आहे, अज्ञपद्धती आहे, आपल्या दैनंदिन जीवनातीलच असणार आहे आणि तुम्ही ते काय करता, बघतही असता. ठीक आहे, म्हणून पेपरमध्ये लिहायला खूप काही कठीण राहणार नाही आहे. आणि एखाद्या सज्जनाला वाटते ती गोड शब्द सांगितले तर तो ऐकेल, पण तसं होत नाही. एखादा चांगला व्यक्ती आला, त्याला जर सांगितलं अरे बेटा तू असं नाही असं कर, म्हणजे तुझं सगळं चांगलं होईल, पण त्याला माहिती आहे ना की मला करायचंच नाही आहे. त्याला किती पण गोड बोललं चाचणीमध्ये, की आपण त्या म्हणतो ना कारल्याला साखरमध्ये टाकलं तरी तो काय असणार आहे, कडूच असणार आहे कारला. तसं इथे सज्जन व्यक्ती किती त्याच्याशी गोड बोलला, प्रेमाने बोलला, त्याच्या प्रेमाने वागणूकही दिली, तरी त्याला माहीत आहे का मला ऐकायचं आहे नाही, कारण मी करणार आहे मेरे मुर्ग की यकटांग. ठीक आहे, म्हणून मूर्खासाठी गोड शब्दांना साधन बनविणे म्हणजे कोमल शिराच्या टोकाने हिरा कापण्याचा प्रयत्न करणे होय, किंवा एवढ्या मोठ्या खारट पाण्याच्या समुद्राला एका मधाच्या थेंबाने गोड करण्याचा अट्टहास करण्यासारखे आहे. आता ते का म्हणतात, तर तुम्ही एवढा मोठा समुद्र आहे, म्हणजे बघा किती सुंदर उपमा दिलेली आहे कवीनी भर्तृहरी नीतिशतकममध्ये. त्यांनी सांगितलेल्या ह्या ज्या गोष्टी आहे ते म्हणतात की तुम्ही समुद्र जेवढा मोठा अथांग समुद्र आहे त्याच्यामध्ये एखादा जर थेंब टाकला तर तो काय करते, काही मधाचं एक थेंब टाकत तो मग काही समुद्र गोड होणार नाही आहे. म्हणून ते म्हणतात की पाण्यामध्ये जर तुम्ही समुद्राला एका मधाच्या थेंबाने जर गोड करण्याचा अट्टहास करण्यासारखे इथे असणार तर होणार नाही, हे आपल्याला माहीत आहे. पण आपण जर मेहनत करत गेलेलो आहोत तर ते काय त्याचा अट्टहास करून केल्यासारखं असणार आहे. हे त्याच्यामध्ये उपमा सांगितलेली असणार आहे. म्हणजे ते काय करणार आहे, आपण कोमल शिर जे आहे म्हणजे एखाद्या गोष्टीनी जे नाजूक आहे त्याच्याने आपण काय करता हो, हिरा कापण्यासारखा. तर हिऱ्याला जर आकार द्यायचा असेल तर त्याची इन्स्ट्रुमेंट राहते, तर तेही तशाच प्रकारचे असणार आहे. पण त्यांनी उपमा कशाची दिलेली आहे, कोमल शिराच्या टोकाने हिरा कापण्याचा इथे काय करणे, प्रयत्न करणे. ठीक आहे. आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे, मोठ्या खाऱ्या पाण्यात समुद्राला एका मधाच्या थेंबाने इथे गोड करण्याचा अट्टहास करण्यासारखे इथे असणार आहे. ठीक आहे, होणार नाही आपल्याला माहिती आहे का, एक मध समुद्र खारं असते, तुम्हालाही माहिती आहे, समुद्र किनाऱ्याकडे गेला असेल तुम्ही, ते एखादा मध तुम्ही टाकून बघा, ते खरंच पुन्हा गोड होणार आहे का, नाही. म्हणजे आपण जर आपण प्रयत्न करत आहोत, माहिती आहे पाण्यातच जाणार आहे. ठीक आहे.
म्हणून ते म्हणतात की विद्वानाच्या सभेत आपला मूर्खपणा उघड येऊ नये म्हणून मूर्खासाठी उत्तम मार्ग म्हणजे मौन राहणे. ओके, आता बघा काही काही लोक काय असतात, खूप स्वतःची बढाई करतात, त्यांना काही येत नाही, पण तो काय करतो, आपला डंबाचार करत असतो. पण मग जसा मूर्ख व्यक्ती जर आपल्याला सापडला कोणी असेल तर त्याला काय म्हणायचं, एक तर तू चुपचाप आपल्या तोंडाला पट्टी लावून बसून जा, म्हणजे मौन राहणे, म्हणजे एकही शब्द बोलायचं नाही. पण आपण अज्ञ आहोत हे जाणीवच त्याला नसल्याने कितीतरी काय त्या अर्धवट ज्ञानाच्या भरोशावर सर्वज्ञानी असण्याचा तो काय करतो, आव आणतो आणि तो विद्वानासमोर बोलतो आणि आपले काय करतो, हास्य उडवून घेतो. म्हणजे याच्यामध्ये सांगायचं काय आहे, त्याला कुठल्याच गोष्टीचं ज्ञान नसते. त्याला एखाद्या आपलं म्हणून एखाद्या मीटिंगमध्ये किंवा राज्यसभा, आता इथे राज्यसभेचं उदाहरण दिलेलं म्हणजे राज्याचं उदाहरण दिलं आहे, विद्वत्ता जे जे तिथे विद्वान दिलेलं बसणार आहे त्या सभेमध्ये जर मूर्ख व्यक्तीला ठेवलं, एक तर त्यांनी काय केलं, आपल्या तोंडावरती मौन बाळगणे महत्त्वाचं आहे आणि जर तो बोलत असेल तर त्याला त्याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. पण मूर्खाला कोण सांगेल की ज्याला ज्ञानच नाही आहे तरी तो काय करतो, आपला बोलण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे यक्ष शेंडणं नाही त्याचं बुडं आणि त्याचं काय करतो तो आपलं आपलं म्हणजे एवढ्या मोठ्या लोकांमध्ये काय करतो तो आपलं हास्य उडवून घेतो असतो, हासा उडवून घेतो. त्या सगळ्यांना माहिती आहे अरे याला काही माहीत नाही तरी हा काय करत आहे, बोलत आहे. ठीक आहे, आता त्या रिलेव्हंट बोलत असेल तर ओके, पण रिलेव्हंट नाही बोलत असेल तर कळलं. आणि म्हणून विद्वानांमध्ये तो काय करतो, आपला हासा उडवून घेत असतो बोलल्यामुळे. ओके, समजलं. अपुरे ज्ञान असलेला व अपरिचय बुद्धीच्या माणसाला आपल्या ज्ञानाचा गर्व असतो, पण पंडिताच्या सहवासात त्याला आपल्या तुटपुंच्या ज्ञानाचा उथळपणा लक्षात येतो आणि सर्व गर्व गळून पडत असतो. आता बघा, विद्वान लोकांकडे तुम्ही जर जाल तर त्याला माहिती आहे की मी शिकल्या सवरलाय, तर तो कधी पण काय करणार नाही, अहंकार करत नाही. पण जो त्याला माहिती आहे मी काहीच नाही आहे, पण तो काय करतो, गर्व करत असतो, अरे मला माहिती आहे मी करेल. ठीक आहे, मग त्याला जर बुद्धिमान व्यक्तीच्या सभेमध्ये जर बसवलं तर तो काय करत असतो, महापंडित. जेव्हा बघा बघा आपण गुरु जे असते आपले ते ज्ञानी असते. ठीक आहे, आणि जे गुरुच्या आपण म्हणून की गुरुचं मूळ आणि नदीच नाही, गुरुचं कूळ आणि नदीचं मूळ कधी विचारू नये हे म्हण आहे. पण ते जे शहाण्या पंडितांमध्ये जर आपण बसलेलो आहोत तर त्यांचं कधी पण आपण म्हणून की ज्ञान, ते म्हणतात की मी कधी पण गुरु होऊ शकत नाही, कारण मी पण काय एक शिष्यच आहे, मी विद्यार्थीच आहे. पण जो अज्ञानी व्यक्ती असतो, तो मूर्ख व्यक्ती असतो, तो स्वतःला काय समजतो, विद्वत्तापूर्ण समजत असतो आणि तो विद्वत्तापूर्ण समजत असते, त्याला काहीच नसते, म्हणजे त्याला आपण म्हणून की नॉलेज काहीच नसते. पण ज्ञानी व्यक्तीच्या सभेमध्ये बसल्याच्या नंतर पण तो काय करते, स्वतःला महापंडित होऊन इथे समजत असते. हे इथे सांगितलेलं असणार आहे. सारासार विवेक मूर्ख माणसाला नसते, स्वतःचे भले कशात आहे हे कळत नाही आणि कोणी सांगितले तर ऐकण्याचा मोठेपणा तर त्याच्याकडे नसतो, त्यामुळे इतरांच्या सल्ल्याकडे तो सोयीस्कर दुर्लक्ष करतो व आपल्या कृतीचे समर्थन इथे करत असतो. म्हणजे त्याला कुठलीच गोष्ट कळत नाही, वळत नाही कुठलीच गोष्ट, पण तो काय करतो, मी मोठेपणा मिरवणार आहे मूर्ख पद्धतीचा. हे काय झालेलं आहे भर्तृहरी नितीशतकममध्ये इथे सांगितलेलं असणार आहे. म्हणजे तुम्ही वाळूतून तेल काढू शकता, मगराच्या दाढीतून तुम्ही काय रत्न काढू शकता, सापाला डोक्यावर घेऊ शकता, पण मूर्ख व्यक्तीला सांगणं म्हणजे काय असणार आहे, स्वतःच मूर्ख होण्याचा इथे आपण काय करत असतो, दावा करत असतो. ठीक आहे. ज्याप्रमाणे टाकून देण्यात योग्य असे हाडूक चघळणारा कुत्र्याचा, म्हणजे हाडूक चघळतो का तो कुत्रा आहे, ठीक आहे, डॉग आहे, तो काय करतो, जसं का त्याच्याकडे हड्डी टाकून दिली तर तो काय करतो, त्या हड्डीला चावत बसत असतो. ठीक आहे. म्हणजे तो जवळ असलेल्या इंद्रासमोर पण लज्जा वाटत नाही, त्याप्रमाणे मूर्खाला विद्वानाच्या सानिध्यात आपल्या अज्ञानाची लाज वाटत नाही. शास्त्रामध्ये प्रत्येक असाध्य गोष्टीवर अचूक असे उपाय असलेले आहे, पण शास्त्र इतके प्रगत असूनही मूर्खपणावर मात्र औषध नाही, त्याची खंत कवीला इथे वाटत आहे. ठीक आहे, कळलं? म्हणजे आपण म्हणून की मूर्खपणाने एवढी कळस गाठलेली असणार आहे की सज्जनाच्या लाईनीमध्ये राहून सुद्धा तो त्याचे ज्ञान घेऊ शकत नाही. आणि मूर्ख, आता सायन्स तर खूप डेव्हलप झालेलं आहे, पण मूर्खपणासाठी इथे एकही औषध इथे सांगितलेली नाही. एवढी खंत आपल्या भर्तृहरी नीतिशतकममध्ये इथे आपल्याला सांगितलेली असणार आहे. म्हणजे कवी मूर्ख व्यक्तीच्या रांगेमध्ये, म्हणजे त्याला अचूक गोष्ट काय चांगली आहे काय वाईट आहे आणि अज्ञानाची तो एवढी कळस गाठत असतो की विद्वानाच्या सभेमध्ये राहूनही तो त्यांना मूर्ख ठरत असतो, स्वतःला काय करतो, शहाणा समजत असतो. म्हणजे आज आपलं सायन्स एवढं मोठं झालेलं असणार आहे, एवढं प्रगत झालेलं असणार आहे, पण मूर्ख व्यक्तीची आजपर्यंत इथे औषध दिली निघालेली नाही आहे. असं कवीला काय वाटत आहे, खंत वाटत आहे, निराशा वाटत आहे. इथे दुसरा पॉईंट असणार आहे, अज्ञ आणि मूर्ख लोकांच्या वर्तनाचे मनोहर पद्धतीने वर्णन करणारे हे जे श्लोक उद्बोधक आहे. मानवाच्या आयुष्यात येणारे अनेक अनुभव, सूक्ष्म निरीक्षण आणि विचारविमर्श यामुळेच भर्तृहरीला इतके सुंदर वर्णन करताना आलेले आहे. अनेक श्लोक सहजपणे कंठस्थ करता येईल असे इथे आहेत. म्हणजे भर्तृहरीने मी पहिले सांगितलं, हे जे श्लोकानुसारच आलेले असणार आहे, संस्कृत श्लोक आहे, पण मी श्लोक घेतलेले नाही आहे, कारण श्लोक आपल्याला लिहायचे नाही आहे पेपरमध्ये, कारण आपण फिलॉसॉफी शिकत आहोत, संस्कृत शिकत नाही आहोत, लवकर लक्षात ठेवायचं. म्हणून मी श्लोक इथे घेतलेले नाही आहे आणि श्लोक जर घेतले असते तुमच्या डोक्याच्या पलीकडे गेले असते. ठीक आहे, आणि म्हणून मी हे जे श्लोक आहे इथे घेणार नाही आहे आणि घेतले नाही आहे, फक्त त्याचा एक सारांश घेतला की तुम्हाला या या पद्धतीने त्याचं वर्णन करायचं असणार आहे. ठीक आहे, आणि म्हणून काही काही आपण म्हणून काहीमध्ये विचार सौंदर्य तर काहीमध्ये भाषा सौंदर्य इथे आपल्याला आढळून येत आहे. म्हणजे त्याचे जे भर्तृहरी नीतिशतकममध्ये मूर्ख पद्धतीचे विचार कसे असते आणि ते ते भाषेच्या सौंदर्यानुसार, अलंकारानुसार, रूपक अलंकार तुम्ही मराठी शिकता तर तुम्हाला माहिती आहे की त्याचे किती प्रकार आहे, वाक्यप्रचार, रूपक अलंकार वगैरे, हे त्याच्यानुसार आपल्याला कळत आहे. आणि त्यानुसार अनुप्रास हा सर्वत्र आढळत असतो. स्वभावानुक्ती अप्रस्तुत प्रशंसा, निर्दोषता, पर्याय यासारखे अलंकार घातल्याने, चपखल उदाहरणे दिल्यामुळे ही अतिशय समृद्ध अशी पद्यावती भर्तृहरीने इथे रचलेली असणार आहे. आणि ही जी रचलेली जे आपण म्हणून की मूर्ख पद्धती आहे फ्रेंड्स, हे इथे संपलेलं असणार आहे. तुम्ही तुमच्या बुकमध्ये व्यवस्थित नोट्स करून घ्या, कारण जेणेकरून आता पेपर सुरू होणार आहे त्यानुसार मी ते व्हिडिओ अपलोड करत आहे. आणि हे जे व्हिडिओ आहे 2-2 3-3 करून मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहे. ठीक आहे, 2 व्हिडिओ अपलोड झालेले आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही बघून घ्या. philosophy Gyan किंवा Harsha Pimpalkar टाकलं तरी तुम्हाला ते मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.